नमस्कार शेतकरी मित्रांनो, कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आज आपण घेऊन आलो आहे कापूस बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, आपण कापूस उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कापूस उत्पादक शेतकऱ्यामध्ये आता चिंतेचे वातावरण निर्माण झालेले आहे. शेतकरी मित्रांनो, गेल्या वर्षी कापसाला काही ठिकाणी दहा हजाराहून अधिक दर मिळाल्याचं समोर आलं आहे. तर आता त्यामुळे मग आता कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी नोव्हेंबर महिन्यापासून कापूस घरात साठवून ठेवला होता. पुढच्या काळात कापसाला गतवर्षीसारखा दर मिळेल अशी अपेक्षा या शेतकऱ्यांच्या मनात होती. पण आता पाच महिन्या महिन्याचा कालावधी उलटून गेल्यानंतरही कापसाच्या दराला घसरण कायम आहे. तर आज कापूस, सोयाबीन हे प्रामुख्याने खरीप हंगामातील महत्त्वाची पिके असून शेतकऱ्यांचे खरीप हंगामातील संपूर्ण संपूर्ण अधिक गणित हे या दोन पिकावर अवलंबून असते. कापसाचे महाराष्ट्रातील बऱ्याच जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर लागवड होते. प्रामुख्याने जळगाव, धुळे, नंदुरबार, मराठवाड्यातील काही जिल्हे तर विदर्भात मोठ्या प्रमाणावर कापूस लागवड होत असते. तर शेतकरी मित्रांनो, बघूया आजचा कापूस बाजारभाव. तर पहिली बाजार समिती आहे संगमनेर, आवक एकशे पाच क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती राळेगाव, आवक आहे चार हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सात हजार वीस आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती भद्रावती, आवक चारशे त्रेपन्न क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सातशे पंचवीस रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे अडतीस रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती समुद्रपूर, आवक दोन हजार सहाशे नऊ क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये तर जास्तीत जास्त दर सात हजार तीस रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती पाच शिवनी, आवक एक हजार तीनशे त्र्याहत्तर रुपये, कमीत कमी दर सहा हजार सहाशे तीस रुपये तर जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे तीस रुपये. उमरेड, आवक तीनशे पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे दहा तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती मानवत, आवक चार हजार क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पंचवीस तर सर्वसाधारण दर सात हजार साठ रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती देऊळगाव राजा, आवक सहाशे क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार पाचशे, तर जास्तीत जास्त दर सात हजार नव्वद, सर्वसाधारण दर सहा हजार पंधरा रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती वरोरा, आवक दोन हजार सहाशे ब्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार चारशे पन्नास तर जास्तीत जास्त दर सात हजार, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती वरोडा खांबाडा, आवक अठराशे छप्पन क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सातशे, जास्तीत जास्त दर सात हजार तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती नेर परसोपंत, आवक एकशे अडुसष्ट क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार चारशे, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे आणि सर्वसाधारण दर ही सहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती काटोल, आवक एकशे छत्तीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती हिंगणा, आवक सव्वीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पन्नास तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती वर्धा, आवक अठराशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे पन्नास तर जास्तीत जास्त दर सात हजार एकशे चाळीस, सर्वसाधारण दर सात हजार रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती हिमायतनगर, आवक एकशे पंचावन्न क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती पुलगाव, आवक पाच हजार सहाशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, स जास्तीत जास्त दर सात हजार एकशे एक रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, हो हे होते आजचे कापूस बाजार भाव. तर व्हिडिओ आवडला असेल कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत ही माहिती पोहोचवा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.